आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते Ulhasnagar इथून. इथे दुकानांची तोडफोड करण्यात आली आहे. स्टेशन परिसरातील दुकानांची तोडफोड झाली आहे. हप्ता मागण्यासाठी आलेल्या गुंडांनी अक्षरशः हैदोस घातलाय. विठ्ठलवाडी पोलीसमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तोडफोडीची घटना ही सीसीटीव्ही मध्ये सुद्धा कैद झालेली आहे. हप्ता मागण्यासाठी वारंवार येत असणारे हे लोक होते आणि ह्यांनी ही अशा पद्धतीनं तोडफोड केलेली आहे. Ulhasnagar मध्ये रात्रीच्या वेळेला ही घटना घडलेली आहे. अधिक माहिती घेऊयात, अमजद खान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. अमजद, नेमका हा काय प्रकार आहे? अशा पद्धतीनं गुंडगिरी जी आहे ती कशी काय खपवून घेतली जाते?
प्रज्ञा, Ulhasnagar मध्ये स्टेशन परिसरात अतिशय धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका दुकानाची काही तरुणांनी तोडफोड केल्याची ही घटना आहे आणि ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद आहे. कारण असं आहे की रात्रीच्या वेळेस हे जे तरुण आहे फिरत असतात आणि नशे नशा करण्यासाठी पैशाची मागणी दुकानदारांकडून करत असतात आणि काल एका दुकानदारांकडून पैशाची मागणी केली, तो पैसे दिले नाही म्हणून या दुकानाची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणात विठ्ठलवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. जे संबंधित तरुण त्याचा शोध सुरू आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून या जे घटना आहे सातत्याने वाढत चालली आहे, त्यामुळे चिंतेची बाब आहे आणि दुकानदारांमध्ये एका प्रकारे भीती निर्माण झाली आहे. जे नागरिक आणि दुकानदार आणि जे व्यापारी त्यांची अशी मागणी आहे की पोलिसांनी असे जे तरुण आहेत त्यांच्या विरुद्धात ठोस कारवाई केली पाहिजे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद अमजद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.